कधी स्वतःलाच विचारतो मी, स्वामी नसते तर माझं काय झालं असतं? कधी विचार केलाय का तू? आपण जगतो ते खरंच आपल्या जोरावर का, की कोणीतरी अदृश्य शक्ती आपल्याला प्रत्येक क्षणी धरून ठेवते? एक काळ होता जेव्हा आयुष्यात सगळं विस्कळीत झालं होतं. मनात अंधार, चेहऱ्यावर निराशा आणि आत्म्यात एक खोल रिकामेपणा. माझं सगळं संपल्यासारखं वाटत होतं. स्वतःवर विश्वास उरला नव्हता. नाती तुटली, मित्र दुरावले आणि स्वप्न चिरडली गेली. प्रत्येक सकाळ काळोखी वाटायची, प्रत्येक रात्र शांत पण असह्य. त्या काळात मनात एकच प्रश्न, देवा, हे सगळं माझ्याच नशिबात का? एक दिवस रस्त्यावरून चाललो होतो. मनात वादळ होतं. तेव्हाच अचानक डोळ्यासमोर आलं, एका गाडीच्या मागे लिहिलेलं होतं, श्री स्वामी समर्थ. काय झालं माहीत नाही, पण अंगावर काटा आला, डोळ्यात पाणी आलं आणि शरीरभर एक शांत लहर पसरली. तो फक्त एक शब्द नव्हता, तो जणू माझ्या आत्म्याचा प्रतिसाद होता. त्या दिवशी घरी आलो, एक जुना फोटो सापडला स्वामींचा. मी तो समोर ठेवला. काही बोललो नाही, फक्त बघत राहिलो. आणि बघता बघता मन हलकं झालं. जणू कोणीतरी म्हणत होतं, थांब, सगळं ठीक होईल. त्या दिवसानंतर रोज रात्री स्वामींच्या फोटोसमोर बसायचो. बोलायचो नाही, काही मागायचो नाही, फक्त शांत बसायचो. आणि कधी झोप लागायची, कधी डोळ्यातून अश्रू वाहायचे, पण त्या प्रत्येक अश्रू मागे एक शांती होती. हळूहळू गोष्टी बदलायला लागल्या. जिथे अडचण वाटायची तिथे मार्ग सापडू लागले. जिथे भीती वाटायची तिथे धैर्य मिळू लागलं. लोक म्हणायचे, काय जादू झाली तुझ्यावर. पण मला माहीत होतं, ही जादू नाही, ही स्वामींची कृपा आहे. मग आयुष्य हळूहळू मार्गावर आलं. नोकरी मिळाली, मन पुन्हा हसवायला लागलं आणि प्रत्येक दिवसात आशेचा एक छोटा किरण दिसू लागला. पण स्वामी भक्ताला कधी फक्त सुख देत नाहीत, ते त्याला घडवतात. एक दिवस पुन्हा वादळ आलं. नोकरी गेली, तब्येत बिघडली, घरात चिंता वाढली. पुन्हा मन खचलं. मी स्वामींसमोर बसलो आणि रागात म्हणालो, का घेताय माझी परीक्षा? मी काय एवढं वाईट केलं? डोळ्यांत पाणी आलं आणि मनात फक्त शांतता. त्या शांततेत आतून आवाज आला, परीक्षा नाही बाळा, आम्ही तुला तयार करतोय. त्या क्षणी काहीतरी तुटलं आणि पुन्हा जुळलं. मी ओळखलं, स्वामी फक्त संकटातून सोडवत नाहीत, ते संकटातूनच आपल्याला मजबूत बनवतात. त्यानंतर प्रत्येक गोष्टीत त्यांचा हात जाणवू लागला. कधी बसलो तरी अचानक मनात त्यांचं नाव यायचं. कधी रस्त्यावर कोणीतरी जय स्वामी समर्थ म्हणायचं, कधी फोनवर भजन लागायचं, कधी अचानक वारा हलका सुटायचा आणि वाटायचं, हो, ते इथेच आहेत. स्वामी म्हणजे काय? ते फक्त देव नाहीत, ते एक शक्ती आहेत जी आपल्याला तुटून पडू देत नाही. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं, तेव्हा तेच आपल्याला आतून म्हणतात, उठ, अजून संपलेलं नाही. आज जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा जाणवतं, जर त्या दिवशी मी ते नाव पाहिलं नसतं, जर त्या क्षणी मी त्यांच्या नजरेत आलो नसतो, तर आज मी कुठे असतो माहीत नाही. त्यांनी मला जगायला शिकवलं, पण त्याहून मोठं म्हणजे का जगायचं हे शिकवलं. स्वामींनी माझं आयुष्य फक्त बदललं नाही, ते नव्यानं लिहिलं. जिथे हार होती तिथे विजय दिला, जिथे भीती होती तिथे श्रद्धा दिली, जिथे अंधार होता तिथे प्रकाश दिला. आज कोणीतरी विचारतो, खरंच स्वामी आहेत का? मी फक्त हसतो आणि म्हणतो, तू पाहत असलेला मीच त्यांचा पुरावा आहे. कारण मी तुटलो होतो, हरलो होतो, संपलो होतो, पण तरीही मी पुन्हा उभा आहे त्यांच्यामुळे. आणि म्हणूनच आज मी एकच सांगतो, जर तुझ्या आयुष्यातही अंधार आहे तर स्वामींचं नाव घे. फक्त एकदा मनापासून म्हण,
श्री स्वामी समर्थ. आणि बघ कसा वारा बदलतो, कसा मार्ग सापडतो, कसं मन शांत होतं आणि कसं तुझं आयुष्य पुन्हा नव्यानं फुलतं. कारण जिथे स्वामी असतात तिथे हरवलेलंही सापडतं, तुटलेलंही जुळतं आणि संपलेलंही पुन्हा सुरू होतं. स्वामी नसते तर माझं काय झालं असतं, हा प्रश्न मी आज पुन्हा विचारतो आणि उत्तर येतं, तू नसतासच. जय जय श्री स्वामी समर्थ.